नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी असणाऱ्या सेवाधाम हॉस्पिटल या ठिकाणी आहोत. सध्या तळेगाव दाभाडे परिसरात गेले अठ्ठेचाळीस तासापासून मुसळधार पाऊस पडत आहे, परंतु त्याही आधी साधारण आठ दहा दिवसापासून तळेगाव दाभाडे परिसरामध्ये अनेक ठिकाणी हे व्हायरल होत आहे. अनेक लहान मुलांना आजारसुद्धा होत आहे आणि तीच अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सेवाधाम हॉस्पिटल या ठिकाणी अनेक वर्षापासून कार्यरत असणारे डॉक्टर कांजळकर जे बालरोग तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडनं आपण ती माहिती जाणून घेणार आहोत की नक्की लहान मुलांचं आजाराचं प्रमाण का वाढतं आहे आणि त्यांना जो आजार होतोय तो होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी. लवकरच आपण ही माहिती त्यांच्याकडे जाणून घेऊयात. आता आपल्यासोबत सेवाधाम हॉस्पिटल या ठिकाणी असणारे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर कांजळकर आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की नक्की जे तळेगाव भागात व्हायरल जे होते, अनेक लहान मुलं आजारी पडतात, ती नक्की का पडतात. सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या आपलं कार्य अतिशय चांगलं आहे, अनेक लहान मुलांना आपण चांगलं मार्गदर्शन करतात. तर सध्या तळेगाव दाभाडे परिसरात खूप व्हायरल आहे, तर नक्की काय लक्षणं आहेत आणि काय काळजी घ्यावी, काय सांगाल आपण?
नमस्कार, मी सेवाधाम हॉस्पिटलमध्ये मागच्या सत्तावीस वर्षापासून बालरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. तर सध्या पावसाळ्याच्या दिवसात तळेगावमध्ये व्हायरल इन्फेक्शन हे जास्त कॉमन आहे आणि लहान मुलांमध्ये व्हायरल इन्फेक्शन का होतं हे थोडक्यात एक आपण एका पोस्टरच्या माध्यमातून जाणून घेऊया. ही आपली श्वासनलिका असते. श्वासनलिकेतनं हे फुफ्फुसामध्ये हवा जात असते. जन्मभर ही आपण श्वासनलिकेतनं ती हवा जात असते आणि लहान मुलांची श्वासनलिका आहे आपला हा ही मोठी बांगडी म्हणजे आपली श्वासनलिका आणि ही छोटी बांगडी म्हणजे लहान मुलांची श्वासनलिका. त्याच्यामुळे काय होतं की लहान मुलांची श्वासनलिका लहान म्हणजे पहिल्यापेक्षा त्याचा घेर लहान असतो आणि जेव्हा व्हायरल इन्फेक्शन होतं त्याच्यामुळे इथं आतल्या बाजूला सूज येते आणि सूज असल्यामुळे नॉर्मल जी श्वासनलिका आपली जी मोठी असते ही ती ती श्वासनलिका अशी चोकअप होते आणि चोकअप झाल्यामुळे हवेतला जो आपले तळेगाव खूप छान आहे, हवा ऑक्सिजन खूप चांगला आहे, पण तो दुर्दैवाने लहान मुलांमध्ये पोचत नाही. म्हणजे हे इन्फेक्शन झालं म्हणजे इथं श्वासनलिकेच्या आतल्या बाजूला ही सूज येते आणि त्याच्यामुळे मुलांना व्हायरल इन्फेक्शन होतं.
बरं.
तर व्हायरल इन्फेक्शनची लक्षणं महत्त्वाची तीन आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही इन्फेक्शन झालं तर बाळाला ताप येतो, सणसणून ताप येतो. पहिले दोन तीन दिवस खूप ताप येतो, बाळा किरकिर करतं, चिडचिड करतं, जेवण करत नाही आणि बाळाला दुसरी गोष्ट म्हणजे श्वास घ्यायला त्रास होतो, म्हणजे सर्दी होते, नाक वाहतं आणि पोटाचे किंवा श्वासनलिका ही लहान असल्यामुळे बाळाला हे फुफ्फुसापर्यंत हवा आत बाहेर जात नाही, त्याच्यामुळे बाळाला श्वास घ्यायला त्रास होतो. हे दोन महत्त्वाचे लक्षण ही बाळामध्ये नेहमी सापडतात.
बरं, आता हे जे व्हायरल आहे ते होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला हवी?
व्हायरल इन्फेक्शन होऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे बाहेरून जे लोक काम करून येतात त्यांनी लगेच आल्या आल्या बाळापाशी घ्यायला नाही पाहिजे आणि ज्यांना कोणाला व्हायरल इन्फेक्शन आहे त्यांनी स्वतः मास्क वापरायला पाहिजे. आपण कोविडमध्ये खूप मास्क वापरायचो पण आता नकळतपणे आपण विसरत चाललेलो आहे.
बरोबर.
सेकंडली, आपला जे रुमाल किंवा जे काय वापरतो टिश्यू पेपर ते आपण व्यवस्थित आपल्यापाशी ठेवायला पाहिजे, ते इतस्तता पडू द्यायला नाही पाहिजे. शिंक वगैरे आली तर आपण इकडे तिकडे शिंकायला नाही पाहिजे, तर आपल्या इथंच शिंकायला पाहिजे, जेणेकरून ते इन्फेक्शन पसरणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लहान मुलाला जर का व्हायरल इन्फेक्शन असेल तर त्याला शाळेत नाही पाठवायला पाहिजे, कारण शाळेतही बरेच जण एकत्र असतात आणि छोट्या खोलीत एकमेकांचं दुसऱ्याला इन्फेक्शन होतं, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर सिरियस बाळ कसं आहे हे आईवडिलांनी लगेच ओळखायला पाहिजे. सिरियस बाळाचे तीन लक्षणं असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळ ताप कमी झाल्यावर सुद्धा बाळ सुस्त पडून राहतं. दोन वर्षाच्या आतलं किंवा एक वर्षाच्या आतलं बाळ असेल तर आईचं दूध पित नाही, त्याच्या नाकपुड्या ज्या आहेत ते हलायला लागतात. आणि दुसरी गोष्ट, इथं खड्डा पडतो किंवा असा घरघर आवाज येतो, असा आवाज यायला लागतो किंवा बाळाचे श्वासाची गती ही फास्ट होते. ही बाळ सिरियस बाळ ही ओळखता येतात आणि अशा बाळांना वेगळं ठेवायचं. आणि अशा बाळांना जर श्वास घ्यायला मी म्हणलेली सिरियस लक्षणं असेल तर लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेऊन, आजकाल तुम्हाला सगळ्यांना पल्स ऑक्सिमीटर म्हणून माहीत आहे मशीन, तर त्या मशीनमध्ये जाऊन डॉक्टर आम्ही इथं चेक करतो ऑक्सिजनचं प्रमाण, आणि ते नेहमी पंच्याण्णव टक्क्याच्या वरती पाहिजे. ते जर का कमी झालं तर ते बाळ सिरियस समजलं जातं. आणि मी मगाशी सांगितलं तसं ती बांगडी लहान असल्यामुळे बाळाला श्वास घ्यायची कॅपॅसिटी कमी असल्यामुळे बाळ सिरियस व्हायची शक्यता ही जास्त असते. अशा बाळांना लगेच लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे.
यामध्ये सध्या साधारण एक महिन्यापासून किंवा एक दिवसापासून ते किती वर्षापर्यंत बाळांना सध्या आता असे त्रास होत आहे?
हा जनरली मी पाच वर्षापर्यंतच्या बाळांना हा जास्त त्रास होतो, कारण सेकंडली आपलं तळेगावमध्ये तीन महिने ऊनच मिळत नाही, जून, जुलै, ऑगस्ट, आणि सनलाईट हा आपला बेस्ट फ्रेंड असतो. सनलाईटमध्ये नॅचरल प्रतिकारशक्ती तयार असते, त्याच्यामुळे व्हिटॅमिन डी न मिळाल्यामुळे जनरली पाच वर्षाच्या आतल्या मुलांना हे व्हायरल इन्फेक्शन हे सध्या खूप कॉमन चालू आहे. आणि त्या पाच वर्षाच्या आतल्या सिरियस बाळांना बऱ्याच वेळा ॲडमिटही करावं लागतं, पण सुदैवाने व्हायरल इन्फेक्शन ॲडमिट करून किंवा इंजेक्शन औषधं. आणि दुसरं एक मला सांगायचं की व्हायरल इन्फेक्शनमध्ये बऱ्याच वेळा डॉक्टर स्वतः स्वतः मेडिकलला जाऊन औषधं घेतात आणि अँटीबायोटिक देतात, पण अँटीबायोटिक्स ही व्हायरल इन्फेक्शनमध्ये कुचकामी आहे. त्याच्यामुळे कृपा करून स्वतःहून कुठलेही औषधं मेडिकलमध्ये जाऊन घेऊ नका. अँटीबायोटिक्ससुद्धा डॉक्टर स्वतः एक्सरे काढून गरज असेल तर रक्ताच्या पांढऱ्या पेशी बघूनच तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं घ्यायला पाहिजे. आणि उगाचच्या उगाच वाफ देणं औषधं, तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही औषधं घ्यावी, असं
थोडक्यात घरगुती इलाज न करता आपण डॉक्टरचा सल्ला घ्यायला हवा.
डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे.
ओके सर, धन्यवाद.